पाहतोय. आज आपण पाहतोय चालू घडामोडी मित्रांनो. तीन जून आजची तारीख मित्रांनो, आजचे महत्वाचे पाठ. ठीक आहे, आपण पाहिलं होतं एक जूनला जागतिक दूध दिन आहे, लक्षात ठेवा. एक जूनला कोणता दिन आहे मित्रांनो? जागतिक दूध दिन आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. दोन जून जर पाहिलं तर तेलंगणा दिन आहे, लक्षात ठेवा. तेलंगणा स्वातंत्र्य झाला होता. आणि तीन जून जो दिवस आहे मित्रांनो तो जागतिक सायकल दिन आहे. आजचा दिवस आहे जागतिक सायकल दिन, लक्षात ठेवा, जागतिक सायकल दिन. ठीक आहे, चला आजचा महत्वाचा घडामोडी की जगातील सर्वात उंच बूथ म्हणजे इलेक्शन जे बूथ असतो, मतदानाचा बूथ असतो, तर, तर जगातील सर्वात उंच बूथ तक्षी गँगला मॉडेल मतदान केंद्राचा टॅग मिळालाय. मित्रांनो आपल्या इथे टॅग मिळाला केंद्राचा की ताशी गँगला मॉडेलचा आपल्याला काय मिळालाय, केंद्राचा टॅग मिळालाय, है की नाही. मग अजून एक पाहायला गेलं तर सिप्ती खोरं जे आहे लक्षात ठेवा, तर हा पॉइंट एक घेऊया आपण. हा सिप्ती खोऱ्यात आहे पंधरा हजार दोनशे फूट उंचावर असलेल्या तशी ताशी गांग येथील जगातील सर्वात उंच मतदान केंद्राला मॉडेल मतदान म्हणून घोषित करण्यात आले. एकूण मतदार फक्त बासष्ट आहेत, थर्टी सेव्हन मेल आहेत आणि पंचवीस फिमेल आहेत, है ना. हे मतदान केंद्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी उभारण्यात आले तेव्हा शंभर टक्के मतदान झाले होते. <clears throat> आणि सिप्तीमध्ये एकूण आठ हजार सिप्ती खोरं जे आहे तिथे आठ हजार पाचशे चौदा मतदार आहेत, त्यात तीनशे सहासष्ट पुरुष आणि चार हजार एकशे अठ्ठेचाळीस महिलांचा समावेश आहे. ठीक आहे, मग तशी ताशी गँग लक्षात ठेवा, महत्वाचं आहे, सर्वात उंचावरील मतदान बूथ. पुढे I I T Kanpur D R D O industry आणि अकॅडमी सेंटर फॉर एक्सलन्सची स्थापना केली. काय स्थापना केली, या उपक्रमाचा उद्देश काय की बघा, I I T Kanpur D R D O industries academy centre for एक्सलन्सची स्थापना केली, त्याचा उद्देश काय आहे की प्रगत संरक्षण तंत्रज्ञानामध्ये आंतरविद्याशाखीय संशोधनाला चालना देण्या देण्याचा आहे, ज्यामध्ये शैक्षणिक उद्योग आणि डीआरडीओ यांच्यातील सहकार्यांचा समावेश आहे. I I T Kanpur येथे D I A C O E ची स्थापना दोन हजार बावीस मध्ये गांधीनगर येथे डिफे डिफे एक्सपो दोन हजार बावीस दरम्यान स्वाक्षरी केलेल्या सामंजस्य कराराद्वारे सुरू झाली आणि ती सध्या आज एक्सेलन्सी मध्ये स्थापना केली गेली. आणि डॉक्टर समीर कामत डीआरडीओ चे चेअरमॅन आहेत आणि प्रोफेसर मनिंद्र अगरवाल संचालक आहेत I I T कानपूरचे. दोन्ही पॉईंट लक्षात असू द्या आपल्या. ठीक आहे, चलो मित्रांनो नेक्स्ट पॉईंट आपल्याला बघायचंय. संशोधकाला असे तंत्रज्ञान सापडले की जे एक मिनिटात फोन रिचार्ज करू शकतो. मित्रांनो फोन चार्ज करण्याची जी पद्धत आहे ती संशोधकाला एक भेटली आहे. भारतीय वंश संशोधक अंकुर गुप्ता यांनी एका एका नवीन तंत्रज्ञानाचे अनावरण केले आहे जे दहा मिनिटात ईव्ही आणि एका मिनिटात लॅपटॉप किंवा फोन चार्जिंग करू शकतात, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा अंकुर गुप्ता हे युएस स्थित कॉलोराडो बोल्डर विद्यापीठात सहाय्यक रसायन आणि जैविक अभियांत्रिकाचे प्राध्यापक आहेत आणि हे संशोधन Proceedings of the National Academy of Science जर्नलने प्रकाशित सुद्धा केले आहेत. मित्रांनो वा, काय नवीन शोध काढलाय बघा. एका मिनिटात आपली गाडी म्हणजे एका मिनिटात असं काय करू शकतो की दहा मिनिटात टीव्ही आणि एका मिनिटात लॅपटॉप किंवा फोन चार्ज करू शकतो. हे नवीन संशोधन निर्माण झालंय. चलो मित्रांनो पुढे जाऊया. ठीक आहे, दोन हजार चोवीस ऑलिम्पिक ऑलिम्पिकसाठी पात्र ठरला निशांत देव पहिला भारतीय पुरुष बॉक्सर ठरला. मित्रांनो बॉक्सिंग मध्ये लक्षात ठेवा, पहिला भारतीय बॉक्सर ठरला जो ऑलिम्पिकसाठी पात्र आहे निशांत देव. लक्षात ठेवा निशांत देव है ना. जागतिक मुष्टियुद्ध पात्रता स्पर्धेत पुरुषांच्या एकाहत्तर किलो गटाच्या उपांत्यपूर्व फेरीत माल्दोवाचा व्हॅसिल सोबोटारेला पराभूत करून दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरणारा निशांत देव हा पहिला भारतीय पुरुष ठरला. लक्षात ठेवा. निखत जरीन महिला पन्नास किलो, प्रीती चोपन्न किलो आणि टोकियो ऑलिम्पिकची कांस्य पदक विजेती लिव्हिनिया बोर्गोनहो पंच्याहत्तर किलो यांच्या पॅरिस ऑलिम्पिकसाठी पात्र ठरणारा चौथा भारतीय खेळाडू ठरला. म्हणजे तीन महिला आहेत आणि आता सध्या पहिला पुरुष बॉक्सर ठरलाय. लक्षात ठेवा निशांत देव हा सुद्धा पॉइंट आपल्याला महत्वाचा आहे. चलो मित्रांनो पुढे जाऊया. ठीक आहे, इस्रो आणि विप्रो थ्री डी सहयोगाने भारताच्या पीएसएल साठी three D printed rocket engine engine विकसित केले. लक्षात ठेवा three D printed rocket engine विकसित केले. विप्रो थ्री डी आणि इस्रो यांनी संयुक्तपणे भारताच्या ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपण वाहनसाठी थ्री डी मुद्रित रॉकेट इंजन विकसित केले आणि यशस्वीरित्या चाचणी केली. मित्रांनो बघा इस्रो आणि विप्रोने, ठीक आहे, लास्ट टाइम तर आपण परवाचा एक क्वेश्चन होता तोही सुद्धा आपल्याला महत्वाचा आहे. ठीक आहे, यशस्वीरित्या चाचणी केली. चौथ्या टप्प्यासाठी पी एस फोर डिझाईन केलेले इंजन भारताचा अंतराळ कार्यक्रमात अतिरिक्त उत्पादन तंत्रज्ञानामध्ये लक्षणीय प्रगती दर्शवते. मित्रांनो इस्रो आणि विप्रो थ्री डी संयोगाने भारताच्या पी एस एल साठी three D printed rocket engine विकसित केले आहे. हा पॉइंट आपण लक्षात असावा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, हा केरळ केरळ काहीतरी नवीन करत असताना करत आलेच, लक्षात ठेवा. केरळने इयत्ता सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी माहिती आणि संप्रेषण है ना, माहिती आणि संप्रेषण तंत्रज्ञान I C T पाठ्यपुस्तकात कृत्रिम बुद्धिमत्ता शिक्षण सुरू केलं. म्हणजे केरळने असं पहिल्यांदा घडले आपल्या देशामध्ये की ज्याने ए आयचं शिक्षण सुरू केलेलं आहे आणि सातवीच्या विद्यार्थ्यांना त्यांनी सुरू केलं आहे. हे सुद्धा पॉईंट काही घेण्यासारखे आपल्याला. तर वर्गातील सर्व विद्यार्थ्यांसाठी एक समान ए आय शिकणे समाविष्ट करण्याचा केरळचा निर्णय भारतातील पहिला प्रसंग आहे. केरळची राजधानी तिरुवनंतपुरम, केरळचे मुख्यमंत्री पिनाराई विजयन आणि केरळचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान, लक्षात ठेवा.
आरिफ मोहम्मद खान, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो मित्रांनो, पुढे जाऊया. हा हा पण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. भारतीय बॅडमिंटनपटू आपल्याला माहिती असेल सुश्री पी व्ही सिंधू है ना, यांनी यांना तंबाखू नियंत्रणासाठी ब्रँड अँबॅसिडर म्हणून घोषित केलंय. मित्रांनो, ब्रँड अँबॅसिडर म्हणून घोषित केलंय सुश्री पी व्ही सिंधू. सुश्री पी व्ही सिंधू लक्षात असू दे. भारत सरकारच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाने जागतिक तंबाखू विरोधी दिन दोन हजार चोवीस साजरा करण्यासाठी एका कार्यक्रमाचे आयोजन केले होते आणि या वर्षी थीम आहे तंबाखू उद्योजकाच्या हस्तक्षेपापासून मुलांचे संरक्षण, तरुणांना तंबाखूच्या सेवनाचे, लक्षात ठेवा है ना, सेवनाचे हानिकारक प्रभावापासून वाचवण्यासाठी तातडीची गरज अधोरेखित करते. मित्रांनो, पी व्ही सिंधू यांची तंबाखू विरोधी म्हणजे तंबाखू नियंत्रण साठी ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्त केलेली आहे. हा पॉइंट आपल्यासाठी खूप मायने करतो. ठीक आहे, चलो मित्रांनो, पुढे जाऊया. World health organisation W H O सर्वांना माहिती, नाईन्टीन फोर्टी एट ला स्थापना झाली. ठीक आहे, बंगळुरू येथील National Institute of Mental Health and Neuroscience NIMHANS म्हणतात त्याला, दोन हजार चोवीस चा आरोग्य प्रोत्साहनासाठी नेल्सन मंडेला पुरस्कार मिळाला. नेल्सन मंडेला पुरस्कार मिळणारे लक्षात ठेवा, हे निमहान्स या संस्थेला मिळाला, जी भारताची संस्था आहे, जेणेकरून आपलं एक नाव उंचवल्या गेल्यासारखं झालं. निमहान्स हा भारतातील सर्वोच्च मानसिक आरोग्य केंद्र म्हणून ओळखले जाते. आरोग्य संवर्धनासाठी नेल्सन मंडेला दोन हजार एकोणीस मध्ये डब्ल्यू एच ओ द्वारे जगभरातील लोकसंस्था गटांनी आरोग्याला प्रोत्साहन देण्यासाठी केलेले महत्वाचे कार्य ओळखण्यासाठी तयार केले होते. National Institute of Mental Health and Neuro Science याची स्थापना एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये झाली आणि त्यानुसार त्यांना पुरस्कार दिला गेला. हा सुद्धा पॉइंट आपल्याला घेण्यासारखा आहे. पुढे नेक्स्ट पॉइंट, पीएम मोदीजी है ना, तमिळनाडूच्या कन्याकुमारी येथे विवेकानंद रॉक मेमोरियल मध्ये ध्यान करत होते. ठीक आहे, सगळ्यांना माहिती आहे, एक जूनला त्यांनी केलं. विवेकानंद रॉक मेमोरियल भारताचे दक्षिण टोक मानले जाते. पुढे हे ठिकाण आहे जिथे भारताच्या पूर्व आणि पश्चिम किनारपट्टीला मिळते, म्हणजे भारताची पूर्व आणि पश्चिम दोन्ही किनारपट्टी इथं मिळते. तिथं हे मंदिर आहे, लक्षात ठेवा. हे हिंदी महासागर, बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र यांचे मिलन बिंदू आहे मित्रांनो. वास्तुविशारद होते एकनाथ रानडे. उद्घाटन व्ही व्ही गिरी यांनी एकोणीसशे सत्तर मध्ये केलं होतं. हे काय ध्यान केंद्र आहे, लक्षात ठेवा. कन्याकुमारीमध्ये सुद्धा पॉइंट आपल्याला महत्वाचा आहे. चलो मित्रांनो, पुढे जाऊया. ओपन ए आय ने अलीकडे चॅट चॅट जीपीटी एज्युकेशन शाळेच्या सेटिंगमध्ये काम करण्यासाठी डिझाईन केलेल्या ए आय शक्तीच्या रॉबर्टची अधिक प्रगत आवृत्ती जाहीर केली आहे, है ना.
ए आय प्रगत लक्षात ठेवायची गोष्ट आहे की ए आय शक्तीच्या रॉबर्टची अधिक प्रगत आवृत्ती जाहीर केली आहे. त्याचे नवीन तंत्रज्ञान जीपीटी फोर झिरो प्रकल्पाच्या केंद्रस्थानी आहे, जे तीस मे रोजी सुरू झाले आणि विद्यापीठातील अनेक क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता वापरणे सोपे करणे, विद्यार्थी, कर्मचारी, संशोधक आणि कार्यप्रणालींना यांना मदत करणे हे त्यांचे ध्येय आहे. मित्रांनो, ए आय शक्तीचा रॉबर्ट रॉबर्टची अधिक प्रगत आवृत्ती जाहीर केली आहे. कोण? Open open A I chat G P T एज्युकेशनने, लक्षात ठेवा. आणि खासियत काय की ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा हे वापरलं गेलेलं आहे. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट पॉईंट. दहशतवाद विरोधी भारत जपान संयुक्त कार्य कार्यगटाची सहावी बैठक नवी दिल्ली एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी पार पडली. लक्षात ठेवा, प्रादेशिक दहशतवादी धोके, राज्य प्रायोजित दहशतवाद आणि दहशतवाद्यांकडून तंत्रज्ञानाचा गैरवापर याविषयी प्रमुख चर्चा झाली. दोन्ही राष्ट्रांनी माहितीची देवाणघेवाण, क्षमता निर्माण आणि बहुपक्षीय सहकार्यांच्या माध्यमातून सहकार्य वाढवण्यावर भर दिला. पहिली बैठक टोकियो येथे परस्पर सोयीस्कर तारखेला होईल. आणि म्हणजेच इथं नवी दिल्ली कार्यगटाची सहावी बैठक नवी दिल्ली येथे एकोणतीस मे रोजी पार पडली, हे पण माहित असणं आपल्याला अप-, अपेक्षित आहे. ठीक आहे, हा दक्षिण कोरियाने. ठीक आहे, आता दक्षिण कोरियाची खासियत काय मित्रांनो, दोन हजार पंचेचाळीस पर्यंत मंगळावर उतरवण्याची योजना आखली आहे. अंतराळ संशोधनात शंभर ट्रिलियन वॉन म्हणजे बहात्तर पॉईंट सहा अब्ज गुंतवणूक करणार आहे. राष्ट्र त्यांच्या राष्ट्राध्यक्ष यू एन सुको येऊन है ना यांनी कोरिया एरोस्पेस ऍडमिनिस्ट्रेशन कासाच्या प्रेक्षेपण प्रक्षेपण प्रसंगी याची घोषणा केली, ज्याचे उद्देश दक्षिण कोरियाला सर्वोच्च पाच अवकाश शक्तीमध्ये वाढवण्याचे आहे. कासा दोन हजार बत्तीस साठी नियोजित पहिल्या चंद्र लँडरसह एरोस्पेस उद्योगाला समर्थन देईल आणि दक्षिण कोरियाने सत्तावीस पर्यंत आणखी किम आणखी किमान तीन अंतराळ प्रक्षेपण करण्याची योजना सुद्धा आखली आहे. मंगळवार मंगळवार मंगळावर उतरण्याची योजना आखली. लक्षात ठेवा, हा पॉइंट महत्वाचा आहे. दक्षिण कोरियाने एक नवीन प्लॅन केला हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आपण कालचा प्रश्न पाहिला मित्रांनो, काय होता? सत्याहत्तरव्या जागतिक आरोग्य संमेलनाच्या एस समितीचे अध्यक्ष कोण होते? याचं उत्तर आहे अपूर्व चंद्र, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि आजचा प्रश्न आपल्याला उत्तर कमेंटमध्ये सांगायचं आहे. I G C R म्हणजे Indira Gandhi centre for research प्रमुखचे प्रमुख म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? किशोर मकवाना, राजेश मूर्ती, सी जी वर कराडकर यापैकी नाही. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की ह्याचं उत्तर काय असेल. ठीक आहे, आणि शान आहे महाराष्ट्राची हे सुद्धा तुम्हाला मी सांगतोय. ठीक आहे, हा अलीकडे अदानी पोर्टने कोणत्या देशाचे दार एद सलाम है ना बंदरासाठी तीस वर्षाचा करार केलाय मित्रांनो. तर टांझानिया, नेपाळ, अमेरिका, युएस, तर उत्तर आहे टांझानिया सोबत करार केलाय. ठीक आहे, चलो पुढील प्रश्न.
कोणत्या आफ्रिकन देशाने मलेरियाशी लढण्यासाठी जीएम डासांचा वापर सुरू केला? तर लक्षात ठेवा, D G D G D G बोटू बोटी हे एक देश आहे छोटासा, त्यांनी केलेला आहे. ठीक आहे, चला पुढे नेक्स्ट पॉइंट. कोणत्या देशातून आरबीआयने शंभर टन सोने यांच्याकडे आपल्याकडे हस्तांतरित केले आहे? China, U A, U S A, U K. काय उत्तर असेल? बघा, याचं उत्तर आपण बघितलं, हा याचं उत्तर आहे यू एस ए. ठीक आहे, आणि आता कालचीच गोष्ट आहे की इंग्लंड मधून सुद्धा आणलंय आपण. ठीक आहे, हा पुढे कृष्णा कन्हाईचे भव्य गोल्डन कृष्ण प्रदर्शन नुकतेच कुठे सुरू झाले? श्रीलंका, पाकिस्तान, भारत, दुबई. आपल्याला वाटेल भारतच, नाही मित्रांनो, तर ते दुबईमध्ये सुरू झाले. ठीक आहे, पुढे नुकतेच मुगानी चरण कोनार यांचे निधन झाले, ते कुठल्या क्षेत्राशी संबंधित आहे? लेखक होते, पत्रकार होते, कठपुतळीचा प्रोग्राम, यापैकी तो उत्तर आहे कठपुतळीचा प्रोग्राम करायचे. ओके, आणि सर्वच्या सर्व पॉईंट आपल्याला तर महत्वाचे, ताकदीचे, आपण जितका अभ्यास करू तितकं कमीच आहे मित्रांनो. आणि सर्वांना रोज साडेसहा वाजता आपण करंट अफेअरला भेटूया मित्रांनो, आणि तुम्हाला सर्वात जास्त मदत करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, आज इथंच थांबू, उद्या नक्की भेटू. धन्यवाद मित्रांनो, thank you.